टेकवाडा खामगाव रस्त्यावर आज पहाटे घडलेल्या भीषण घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चंद्रकांत प्रताप धनगर, वय 43 वर्ष, राहणार खामखेडा, हल्ली मुक्काम सुरत यांच्या मालकीची मारुती सुझुकी कार रस्त्यावर पूर्णतः जळून खाक झाल्याची घटना बुधवारी पहाटे 4च्या सुमारास घडली. जळलेल्या गाडीत मानवी हाडे व कवटी आढळून आल्याने सदर गाडीत चंद्रकांत धनगरच असावेत असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना टेकवाडा खामगाव रस्त्यावर बन्सीलाल दगडू पाटील यांच्या शेताजवळ घडली. पहाटे गहूच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना अचानक मोठ्या स्फोटाचा आवाज ऐकू आला. आवाजाच्या दिशेने धाव घेतली असता रस्त्यावर उभी असलेली कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली दिसली. काही वेळातच आगीने उग्ररूप धारण केल्याने जवळ जाणेही शक्य झाले नाही. ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनास्थळी येऊन पाहणी केली असता मानवी हाडे व कवटी आढळून आली. त्यामुळे हा अपघात की अन्य काही याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. मृत्यू हा अपघाती नसून घातापाताचा असण्याची शक्यता नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. चंद्रकांत धनगर यांचा मृत्यू संशयास्पद असल्याने सखोल चौकशीची मागणी करण्यात येत आहे. या प्रकरणी किशोर प्रताप धनगर, मोठा भाऊ, यांच्या तक्रारीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास शिरपूर शहर पोलीस करीत असून फॉरेन्सिक अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे.